शेतकऱ्यांसाठी आहे आनंदाची बातमी. शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे 4 लाख रुपये अनुदान. तर लगेच पहा गावानुसार यादी. शेतकऱ्यांसाठी 733 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर. किती शेतकऱ्यांना मिळणार आहे नुकसान भरपाई? या निर्णयानुसार राज्यभरात 6,43,542 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. एकूण 733 कोटी 45 लाख रुपयांची नुकसान भरपाई वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वितरित केली जाईल. विशेषतः वर्धा, नागपूर, जळगाव, नाशिक अशा प्रमुख जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचा लाभ होईल. जिल्ह्यानुसार नुकसान भरपाईचे तपशील जाणून घेऊयात पुढील प्रमाणे. नंबर 1, ठाणे जिल्हा, 109 शेतकऱ्यांना 3,02,000 रुपये मिळणार आहेत. नंबर 2, पालघर जिल्हा, 2730 शेतकऱ्यांना 9 कोटी 67 लाख रुपये मिळणार आहेत. नंबर 3, रायगड जिल्हा, 113 शेतकऱ्यांना 3,25,000 रुपये मिळणार आहेत. नंबर 4, रत्नागिरी जिल्हा, 61 शेतकऱ्यांना 1,21,000 रुपये. नंबर 5, सिंधुदुर्ग जिल्हा, 196 शेतकऱ्यांना 5,02,000 रुपये. अमरावती विभाग, नंबर 1, अमरावती जिल्हा, 1065 शेतकऱ्यांना 89 लाख रुपये मिळणार आहेत. नंबर 2, अकोला जिल्हा, 14,706 शेतकऱ्यांना 22 कोटी 73 लाख रुपये. नंबर 3, यवतमाळ जिल्हा, 925 शेतकऱ्यांना 48 लाख रुपये. नंबर 4, बुलढाणा जिल्हा, 2,37,296 शेतकऱ्यांना 300 कोटी 65 लाख रुपये असे मिळणार आहेत. पुणे विभाग, नंबर 1, सातारा जिल्हा, 932 शेतकऱ्यांना 68 लाख रुपये. नंबर 2, सांगली जिल्हा, 8,199 शेतकऱ्यांना 8 कोटी 5 लाख रुपये. नंबर 3, पुणे जिल्हा, 7,951 शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये असे मिळणार आहेत. नाशिक विभाग, नंबर 1, नाशिक जिल्हा, 16 शेतकऱ्यांना 1 लाख रुपये. नंबर 2, धुळे जिल्हा, 1551 शेतकऱ्यांना 96 लाख रुपये. नंबर 3, नंदुरबार जिल्हा, 316 शेतकऱ्यांना 36 लाख रुपये. नंबर 4, जळगाव जिल्हा, 15,440 शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये. नागपूर विभाग, नंबर 1, वर्धा जिल्हा, 12,970 शेतकऱ्यांना 11 कोटी 76 लाख रुपये. नंबर 2, नागपूर जिल्हा, 123 शेतकऱ्यांना 17 लाख रुपये. नंबर 3, गडचिरोली जिल्हा, 2685 शेतकऱ्यांना 2 कोटी 39 लाख रुपये असा निधी मिळणार आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही तुम्हाला आजची माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारी अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.